निवडणुकीच्या अनुषंगाने चिमूर नागभीड मतदारसंघाकडे अवघ्या महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागलंय. कारण चिमूर क्रांतीभूमी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या सभा पार पडल्या. उमेदवार मात्र मंचावरून एकमेकांवर वार प्रतिवार करण्याची स्पर्धा लागली आहे. सतीश वारजूरकर यांच्या प्रचारार्थ तळोधी येथील सभेतून वडेट्टीवारांनी बंटी भांगडिया यांच्यावर अनेक आरोप करत त्यांचा समाचार घेतला होता. तोच मुद्दा घेऊन बंटी भांगडिया यांनी नागभीड येथून सभेतून सांगितले की आपण एकमेकावर बोलणार नाही हे पहिलेच ठरले होते, तरीही तुम्ही बोलता, परंतु जशास तसे उत्तर देईन असा इशारा देण्यात आलाय. भांगडिया इतक्यावरच थांबले नाही तर ज्या मंचावरून वडेट्टीवारांनी त्यांचा समाचार घेतला होता त्याच मंचावरून भांगडिया यांनी वडेट्टीवारांचे सर्व पितळ उघडे पाडत वडेट्टीवारांसह वारजूरकरांचा समाचार घेत सज्जड दम दिलाय.
दहा वर्षात मी अजून यशस्वी झालो नाही, या मतदारसंघाला पूर्णपणे विकास करून देऊ शकलो नाही. आहे काही गोष्टीची तूर्त आहे, अजून एज्युकेशनचे चांगले इन्स्टिट्यूट तिथे आणायचे आहे, आहे रोजगारचे काही मार्ग आम्हाला मोकळे करणे आहे, रोजगार निर्मिती सुद्धा आम्हाला करायची आहे. मात्र तुम्ही पन्नास साठ वर्षात जे गड्डे करून ठेवले होते ते गड्डे भरता भरता मला दहा वर्ष निघून गेले. वारजूरकर साहेब, माझा अजून एक प्रश्न आहे. आपण माझ्यावर रोजगाराबद्दल बोलता, आरोग्याबद्दल बोलता, शिक्षण व्यवस्थेबद्दल बोलता, माझा एका प्रश्नाचं उत्तर देऊन द्या ना. माझा एका प्रश्नाचं उत्तर देऊन द्या. आपले भाऊ आमदार होते, आपण जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, आपले भाऊ खनिज महामंडळाचे राज्यमंत्री दर्जाचा कारभार आपल्याकडे होता. अनेक खदानी महाराष्ट्रातल्या आपण वाटल्या. एखाद्या कंपनीला काय आपण बोललात नाही की ही खदान मी तुला अलॉट करतोय, तुला फॅक्टरी माझ्या चिमूर विधानसभेत टाका लागेल, काय बोललात नाही? तुम्हाला आज निवडणुका लागल्या म्हणून ह्या समस्या दिसतात. राजकारणासाठी राजकारण केल्या जाते, या गोष्टीचं चिंतन करणे गरजेचं आहे. म्हणून मी आपल्याला बोललो, चिंता आम्हाला असावी, चिंतन आपल्याला करायचं आहे. मी आज आपल्या पुढे वचन द्यायला सुद्धा उभा हो. चित्राताईंनाही आपल्याला ऐकायचं आहे, त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला घ्यायचं आहे. मी आज आपल्या पुढे वचन द्यायला सुद्धा उभा आहो. आपण जो एक अमूल्य मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला द्याल, त्या आशीर्वादाची परतफेड या मतदारसंघाचा विकास कार्याने आम्ही करू. त्या आशीर्वादाची परतफेड आमची लाडकी बहीण, तिच्यावर सविस्तर चित्राताई बोलेल, जे आज पंधराशे रुपये महिना भेटतंय त्या लाडकी बहिणीचा आम्ही एकवीसशे रुपये करू. मी वचन द्यायला उभा आहो. संजय गांधी निराधारचे जे पंधराशे रुपये पगार आहे ते आम्ही एकवीसशे रुपये करू. मी वचन माझ्या शेतकरी राजाला देतो, त्यांचा सात बारा कर्ज मुक्त करू, हा सुद्धा वचन इथे माझ्या शेतकरी राजाला देतो. मी माझ्या शेतकरी राजाला वचन देतो, किसान सन्मान योजनेतून सहा हजार केंद्राचे, सहा हजार राज्याचे जे बारा हजार रुपये मिळतात ते पंधरा हजार रुपये मिळवून देऊ, हा वचन मी आपल्याला देतोय. मी वचन माझ्या शेतकरी राजाला देतोय, त्यांच्या शेतीचा मालाला योग्य भाव मिळवा, हमी भावावर वीस टक्के बोनसच्या रूपात शासनाच्या तिजोरीतून माझ्या शेतकरी राजाच्या तिजोर अकाउंट मध्ये टाकायचं आम्ही काम करू. अनेक गोष्टी आपल्याला करायचं आहे. जाहीरनामा महायुतीचा आपल्या पुढे आलेला आहे आणि तो जाहीरनामा खऱ्यापणाने उतरवायचा असेल तर आज आपल्या सर्व मतदारसंघाच्या विकासासाठी आपला आशीर्वाद आपल्या सुखा दुःखात सहभागी होण्यासाठी, आपला दिलेला आशीर्वाद आपल्या विश्वासावर खरं उतरण्यासाठीच आपला आशीर्वादाचा उपयोग होईल, हा सुद्धा विश्वास आपल्याला इथे द्यायला मी उभा आहो. गेल्या अनेक दिवसापासून विविध पक्षांचे उमेदवार, कार्यकर्ते, नेते प्रचार प्रसार करताय. प्रचार करायचा अधिकार हा सर्वांना आहे, आपले आपले मत मांडायचा अधिकार सर्वांना आहे, प्रत्येकाचे मत ऐकून घेण्याचा सुद्धा अधिकार सर्वांना आहे. मी एक विनंती आपल्या सर्वांना पुनश्च करेल, चिंता आपण करायची नाही, चिंता मला करायची आहे. चिंता मला निवडणूक जिंकायची नाही, चिंता मला आपला विश्वास टिकवण्याची आहे. चिंता मला हा जो प्रेम मला मिळतोय हा प्रेम टिकवण्याची आहे. चिंता मला जो भरभरून आपला आशीर्वाद मला मिळालेला आहे तो आशीर्वाद, प्रेम, विश्वास शेवटचा घटकापर्यंत मला माझ्यासोबत टिकवून ठेवण्याची चिंता मला सतवते आणि तीच चिंता आपल्या विश्वासावर खरं उतरून घेण्याचंही काम करतंय. चिंतन आपल्याला करायचं आहे. चिंतन याच्यासाठी आपल्याला करायला सांगतोय की आता हा आपलं अमूल्य मत जो बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार प्राप्त करून दिला, हा आपला अमूल्य मत आपण कुणाच्या पाठीशी टाकायचं ते चिंतन करून टाकायची वेळ आलेली आहे. अनेक पक्षांचे अनेक उमेदवार येतात, मी सुद्धा त्याच्यातला एक बेडूक आहो, मात्र मी हंगामी बेडूक बनू इच्छुक नाही. मी बारमाही आपल्या सुखा दुःखात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या मतदारसंघाचा विकास कार्याला झोकून घेणारा बाराही महिने आपल्या सोबत राहून बारमाही बेडूक बनू इच्छुक आहो आणि मागच्या दहा वर्षापासून तो मी प्रयत्न करतोय. काही आपल्याला उमेदवार काही बेडकं दिसेल, हंगाम लागलं की ते निघतात. आता ओळखायची वेळ आलेली आहे, त्या गोष्टीचं चिंतन करायची वेळ आलेली आहे. हंगामी बेडूक कोण, बारमाही बेडूक कोण? ताई सध्या माझ्यावर आरोप प्रत्यारोप खूप होत आहे. ठीक आहे ना, हा आशीर्वाद आपल्या सोबत आहे, त्या सर्वांना भारी पडेल हा विश्वास मला आहे, हा विश्वास मला आहे. आता इथे गोसीखुर्दचा मुद्दा, घोडाझरीत पाणी टाकायचं जोमानी चालू आहे. कोणत्याही या गावात गेलं की आमदारांनी तो गोसीचा पाणी घोडाझरीत टाकला का? पाच वर्ष झाले अजूनपर्यंत केलं नाही. निकम्मा आमदार आहे. काल काहीतरी पोस्टर बनवले करून सांगितलं, मी पोस्टर बॉय नाही हो आणि मला पोस्टर बॉय नाही बनायचं आहे. माझं पोस्टर तर यांच्या सर्वांच्या हृदयात छापून पडलेलं आहे. या सर्वांच्या हृदयात जो माझं पोस्टर प्रिंट झालेला आहे तो पोस्टर मला शेवटचा श्वासापर्यंत टिकवायचा आहे. त्याच्यासाठी मी पोस्टर बॉय कधी बनू शकणार नाही. मी कामाने उत्तर देईल, कामाने. मिस्टर महाविकासचा उमेदवाराचा काय, उमेदवाराचं नाव काय? वाघे साहेब, काय नाव आहे उमेदवाराचं? तुम्ही कव्हर करता त्याला.
कोणतं नेमकं?
महाविकास आघाडीचा उमेदवार कोण आहे काँग्रेसचा?
डॉक्टर सतीश वारजूरकर.
तर डिग्री आहे का त्याच्याकडे?
पोस्टरवर दिसते बा.
डिग्री आहे का? थोडं पत्रकार आहात तुम्ही वाघे साहेब, थोडं डिग्री वगैरे चेक करा.
पोस्टरवर आहे ना.
काय नाव काहीतरी वारजूरकर या काहीतरी सांगितलं, ठीक आहे. तुम्हाला तुमचा मुलगा फार स्टेटसवर लिहिते ना, उच्च शिक्षित, आणि भाजपाचा आमदार अंगठा बहादूर. उच्च शिक्षित आपण, तर ही पुस्तक वाचून घ्या, याच्यावर मला उत्तर द्या, याच्यावर उत्तर द्या मला. तुमचा पालकमंत्री होता अडीच वर्ष या जिल्ह्याचा, तुमची सरकार होती, किती पत्रव्यवहार केले, आणि हा कोण आहे? काय नाव रे बाबा, दिसत नाही. गोसीखुर्दचे पाणी घोडाझरीत टाकणे अशक्य. कोण आहे हो नावाचा फोटो याचा? काय हा कलेक्टिव्ह विजय वडेट्टीवार हा कोण आहे? विजय वडेट्टीवार चुकीचे शब्द नाही काढायचे. हा विजय वडेट्टीवार कोण आहे काँग्रेसचा? उत्तर द्या. तुम्ही आमच्यावर आरोप करता, हा कोण आहे जो म्हणतो की गोसीचं पाणी घोड्याजरी टाकणं अशक्य आहे? मी वचन देतो, माझ्या या परिसरातले चोवीस नाही, बाजूचा तालुका सिंदेवाही ब्रह्मपुरी विधानसभेत येतो, बावन्न गावातल्या शेतकऱ्यांना या बंटीचं वचन आहे, गोसीखुर्दचं पाणी घोड्या जरी टाकेल याने टाकेल. यांची सत्ता होती. माझ्या धान उत्पादक शेतकऱ्याला बोनस मिळाला का? पीक विमा मिळाला का? नुकसान भरपाई मिळाली का? दिवसाला लाईन मिळाली का? हमी भाव मिळाला का? उत्तर भेटणार नाही, कारण की या गोष्टी कधीच त्यांनी केल्या नाही. स्वार्थाची पोळी शेकून घेण्यासाठी आपल्याकडे भूलतापा मारायचा प्रयत्न करते आणि खुर्चीवर बसल्यानंतर जे वचन देतो, जे आश्वासन देतो, ते आश्वासन विसरण्याचं काम अगर कोणी करत असेल तर ही काँग्रेस आहे. दोन हजार चौदाला जेव्हा भाजप सरकार सत्तेत आली तर चिमूर विधानसभा नाही तर चंद्रपूर जिल्ह्याची दारू बंद करायचं शब्द आदरणीय सुधीर भाऊंनी दिला होता. सरकार गेली, महाविकास आघाडीची सरकार आली आणि या काँग्रेसने या जिल्ह्यातली दारूबंदी हटवण्याचं पाप सुद्धा केलं आहे. हे आता आपल्याला विसरता येणार नाही. मी विनंती करेल, तळोदीनी मला भरभरून साथ दिली आहे, भरभरून तळोदीनी या परिसराने, तळोदी गोविंदपूर असो, वाढोना गिरगाव असो, भरभरून मला प्रेम दिला आहे, माझ्या पाठीशी उभं राहिलेला आहे. पुनश्च आज बंटीला आपल्या सर्वांची गरज आहे. आपण सर्व बंटीचा पाठीशी राहाल. विश्वासाचा एक पाऊल आपण उचला, अख्खं आयुष्य आपल्या उचललेल्या विश्वासाच्या पावलावर खरं उतरण्याचं काम करेल, हा शब्द सुद्धा मी आपल्याला देतो. मी एक माझं काम सांगू का? मी माझी एक जबाबदारी आपल्याला देऊन जाऊ का? आवाज नाही आला. थांबा, आता टप्प्या टप्प्यात आवाज घेऊ. पहिले बसलेल्या माझ्या आई बहिणी बोलेल. मी माझी एक जबाबदारी देऊन जाऊ का? आवाज आला का चित्राताई? नाही आला. मी माझी जबाबदारी देऊन जाऊ का? आता थांबा, दम बघू. या कॉर्नर पासून तर या कॉर्नर पर्यंत जे उभे आहे माझे पितृतुल्य बंधू, या सर्वांचं आणि बसलेली, मी माझी जबाबदारी देऊन जाऊ का?
आता मंच, मी माझी जबाबदारी देऊन जाऊ का? मी आज आपल्याला काही मागेल, आपण द्याल का? मी आपली प्रॉपर्टी मागेल. आवाजात दम नाही आला या प्रॉपर्टी. मी आपली प्रॉपर्टी मागेल, आपण द्याल का? चित्राताई, हे मी कमवलंय, हे मी कमवलंय. मला आपली प्रॉपर्टी नको, मला काही नको, मला फक्त आपलं प्रेम, आपली साथ आणि आपलं विश्वास हे माझ्या पाठीशी सदैव राहू द्या. तीच मला, मी माझी एक जबाबदारी आपल्याला आता सांगतोय, कान लावून नीट ऐका, कॅमेरा खालती करा, आमच्या मधात येऊ नका. कुठून आलेले आपण? आणि बंटीचं वचन ही काळ्या दगडावर पांढरी ओढलेली लकीर आहे. वडेट्टीवार साहेब, पाचशे कोटीचा घोटाळा तुम्ही काढला इथून. कोणता तरी तो काजळ सर रस्ता बघा म्हणे, पाचशे कोटीचा भांगडियाने घरी भरले. अरे भांगडियाने घरी भरले की नाही भरले इन्कम टॅक्स बघून घे. मात्र तुमची दुकानदारी काढू का? तुमच्या साईननी आहे ती दुकानदारी काढू का? वडेट्टीवार साहेब, आहे अजून तो ईडी मध्ये कागद. आता म्हणाल की मला ईडीची धमकी देते का? अरे घोटालेबाज कोण आहे? दूध चा दूध पाणी का पाणी हो जाए. मी इन्कम टॅक्स भरतो, वर्षाचा सत्तर ऐंशी कोटी रुपये इन्कम टॅक्स भरतो. माझी कंपनी कमवतोय प्रामाणिक आणि माझा परिवार मला त्याच्यातून खर्च करायला देतो सामाजिक कार्यासाठी. भ्रष्टाचार करणे हे भांगडियाचा रक्तात नाही आहे. आणि तुम्हाला इतिहास कुठलं माहित राहील? तुम्ही आलेच दोन हजार चार ला, काय इतिहास माहित राहील? भांगडिया तिथे बसलेला अठराशे पंच्याऐंशी पासून. काढा इतिहास, काढा जुने महसूलचे वही खाते. कोण होता भांगडिया तुम्हाला माहित पडेल. आपण म्हणतात कालचा आलेला काय होता मला माहिती आहे, तुम्हाला माहित नाही. वडेट्टीवार साहेब, चिमूरला आपण बोलून गेलात, चिमूरची जनता, चिमूर विधानसभेची जनता दाखवेल भांगडिया काय होता. चुकीचं वक्तव्य करू नका. माझी हात जोडून विनंती आहे, माझं तोंड उघडलं ना तर मग थांबणार नाही. घंट्या कुणाचा वाजवायचा आणि कुणाचा नाही हे माझं मतदार.
Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.